अरे जन्म आम्ही पुराला चुक दुख याच सायल र सायल र अरे लगीन चालवर माय बाप सोडून ओरग वेगळं राहिल रिन चालवर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिल र जन्म देवने आम्ही पुराला लेकिन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिल रे झालं झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिल र आमची लाडाची सुनबाई काही सांगू तिथे नवलाई आमची लाडाची सुनबाई काही सांगू तिथी नवलाई नवऱ्याच्या कानात सांगे तुमचा आई बाप पाहिजे नाही नवऱ्याच्या कानात सांगे तुमचं माय बाप पाहिजे नाही अरे जिद्द पनी हर नामचे अरे जिद्द पण हर नामचे आम्ही नाम डोळ्यानं पाहिलं र पाहिलं र पाहिलं र लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र मायबाप सोडून पोरग वेगळं राहिल रे काही आसुनी न सोनी आमच्या जीवाच नाही कोणी काही आसुनी न सुनी आमच्या जीवाच नाही कोणी नाही जपला मी पोर आला तर हाताच्या नाही जपला मी पोराला राहिलगीन झालं माय बाप सोडून पोरग वेगळ राहिल रय बाप सोडून पोरग वेगळ राहिल पडक्या सपरत कस राहाव काही खावानी काही प्याव पडक्या सपरत कस राहाव काही खावानी काही प्याव या म्हातार पण ता कुठ का माला मी जाव या मातर आता कुठ का मला मी जाव अरे शेती वाडी घर दर सर अरे शेती वाडी घर दर सर पोरा त्या नावाने लिहुल र लिहुल र लिहुल र लग्न झाल्यावर माय बाप सोडून